तर राज आणि उद्धवच्या एकत्र येण्यावरनं रामदास कदम आणि गुलाबराव पाटील यांनी निशाणा साधलाय. राज ठाकरेंच्या मागे कटोरा घेऊन चाललेत असे दोन भाऊ काय तर 10 भाऊ एकत्र आले तरी सुद्धा मराठी माणूस त्यांना निवडणुकीमध्ये गाडेल असं रामदास कदम यांनी म्हटलं. तर ज्या ज्या राज ठाकरेंना त्रास दिला त्यांच्या मागे आता I love you म्हणू लागलेले आहेत असा टोला गुलाबराव पाटील यांनी लगावला.
त्या बिचारा राज ठाकरेंच्या पाठीमागे भिकेचा कगोटा घेऊन चाललाय. अरे मला भीक दे, मला भीक दे, ये माझ्यासोबत, ये माझ्यासोबत. आता तो भाऊ आता काय करतो काय माहिती, आता भीक देतोय की भीक देत नाही की सोबत येतोय. पण एवढं सांगेन, दोन भाऊ नाही, आणखी इकडे तिकडे कुठं असले 10 भाऊ सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला राजकारणातून कायमचा गाडल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
ज्या राज ठाकरेंना आयुष्यभर त्रास दिला त्यांना म्हणायचं I love you, I love you, आणि ते म्हणतं मी नाही येत. आणि हे संजय राऊत हा सगाई लावणारा भटजी आहे, पण यांनी ज्यांनी ज्यांची सगाई लावली त्यांचं त्यांचं लग्न तुटलेलं आहे. हा दुवाड माणूस आहे, हा पांढऱ्या पायाचा माणूस आहे. यांनी सगळ्यांशी ज्यावेळेस जोडण्याचा प्रयत्न केला त्यांनी सगळ्यांचा सत्यानाश केलेला आहे.
तर रामदास कदम यांनी uddhavthackeray यांच्यावर गंभीर आरोप केला. शिवसेना प्रमुखांचा मृत्यू कधी झाला आणि देह कधी बाहेर काढला हे बघा असं रामदास कदमांनी म्हटलंय. 2 दिवस बॉडी का बाहेर काढली नाही असा सवाल रामदास कदम यांनी विचारलाय. बाळासाहेबांच्या हाताचे ठसे कोणी घेतले असाही प्रश्न रामदास कदमांनी केला. बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी तयार केलं हे सर्व माहिती काढा असं रामदास कदम म्हणाले.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय. शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगारांना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस, 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये.
आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, कोणाला नाही माहिती.
2012ला झालेली घटना आज 2025ला रामदास कदमांना काही काम नाही का? आणि याच शिवसेनेची सत्तेची फळं चाखली, 5-5 वर्ष मंत्रिपद भोगले, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी का आठवल्या नाही? मला वाटतं आता ह्या गोष्टी आठवणं म्हणजे नमक हरामी असं मला स्पष्ट मत आहे. होते का रामदास भाई तिथे? रामदास भाई होते का तिथे? येऊ देत होता का त्यांना कोणी वरती? त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या काही ना काही खोटं बोल पण रेटून बोल असा रामदास भाईंचा स्वभाव आहे, तशा पद्धतीने ते बोलले.